तर अशा प्रकारे आम्ही कृष्णा टेम्पलला जात आहे. मित्रांनो, आता तिरुपतीमध्ये फिरत आहे, एन्जॉय फुल चालू आहे. अभिषेक भाई आमच्या सोबत आहे. आणि आता मी तुम्हाला काय म्हणतो, आम्ही चाललो आहे कृष्णा टेम्पलला. तर सर्वांनी आता पाहूया. सकाळी माझा मूड नसल्यामुळे मी काही बोललो नाही, पण आता मित्रांनो खूप काही बोलू वाटत आहे, पण ते तुम्हाला ऐकू वाटत नाही असं असं तुम्हाला वाटत असेल, पण असं वाटून नका घेऊ, कारण की ऐकावं लागते, सगळ्या गोष्टी माहीत पाहिजे आणि ह्या माहीत नसल्या तर सगळ्या गोष्टी माहीत करून घ्यावं लागते, असं माझं मत आहे. तर अशा प्रकारे आम्ही टेम्पलला जात आहे. आता तिरुपतीच्या मार्केटमध्ये फिरत आहे. थोड्या वेळामध्ये आम्ही आता कृष्णा टेम्पलला जाणार आहे. गोरख भाई आमचे आज गायडर बनलेले आहेत. तर त्या- त्यानंतर हे बघू शकता तुम्ही काय आहे, नाचो नाचू माचो माचो बडे आरामसे. तर अशा प्रकारे गोरख भाई आमचे गायडन करत आहेत आम्हाला. तर आम्ही कृष्णा टेम्पलला जरा चलते चलते हसते हसते निघले. पाठी बघितले आम्ही, भेटल्यानंतर सांगेल तुम्हाला नक्की गायडन्स. सर, तुम्ही मॅनेजर आहात आमचे, तिरुपती इलेक्ट्रिकलचे प्रमुख पाहुणे, प्रमुख नेते, मॅनेजर, सर्व काही तुम्ही आहात असं आम्हाला सांगायचं आहे. तर गोलगप्पे इथे आहेत, त्याला काय म्हणते तिथे विचारायला. हे पाहू शकता गोलगप्पे मित्रांनो, याला काय तर इथं चिकुड मग काय तर म्हणतात असं, हा असं म्हणतात, मला बी माहित नाही पण म्हणते ना मित्रांनो. अशा प्रकारे महागदी दिसलाय का त्यांना मी विचारलो मित्रांनो, त्यांना हेल्प करू का म्हणून, त्यांनी नको म्हणले तरी चाललो आता गपचूप पुढे बघून. बघा मित्रांनो, ह्या चौकात आल्यानंतर हे चौक आहे, ह्या चौकातून असं लेफ्ट मारायचा. खरं खरं भैया, असं चौकातून लेफ्ट मारायचा. बघा गायडन्स कर आहे भैया आमचे, बघा अजून बी. तर अशा प्रकारे मित्रांनो पाहू शकता तुम्ही, आम्ही आलो आलो आहे आता त्या ठिकाणी कृष्णा टेम्पल पाशी आलेलो आहे आम्ही, पाहू शकता तुम्ही. आता हे बघा, हम्म, माझं दिसलं हे पाहू शकता तुम्ही. अभिषेक भैया जरा सरका बघून हे असं आहे. तर आपण जाणार आहे मित्रांनो मध्ये आता. तर हे पाहू शकता, आलेलो आहे मित्रांनो आम्ही फायनली श्री राधा गोविंद. बरोबर थांब नाही, घबरा. सांग आलेला आहे, पाहू शकता मित्रांनो. हे आहे कृष्णा टेम्पल. ह्या ठिकाणी जे दाखवलं आहे हे वर मंथनाच्या टायमाचा इमेज आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे इथं हे डेकोरेशन आहे. हे आहे कृष्णा टेम्पल, पाहू शकता किती छान आहे.
आता जे म्हणेल ते मोबाईल म्हणेल भाऊ. तर किती छान आहे हो, पाहू शकता तुम्ही. हे कृष्णा टेम्पल आहे, हे कृष्णाजी दिसलाले. गोविंदा रेस्टॉरंट रेस्टॉरंट पाहू शकता. हे गोविंदा टेम्पल, कृष्णांची आतमध्ये मूर्ती दिसल्या, राधा कृष्णांची मूर्ती आहे आतमध्ये. काय म्हणता अभिषेक, कसं भारी आहे का नाही? खूप सुंदर आहे का?
एकदम एकदम सुंदर आहे, अति सुंदर आहे.
हा, अशा प्रकारे.
आवडलं, I like it.
तर गोरखला हे टेम्पल आवडलेलं आहे का नाही सांगा. गोरख, कसं आहे टेम्पल? गोरख, आवडलं का नाही तुम्हाला?
अतिउत्तम, चांगल्याच प्रकारे.
अत्युत्तम म्हणायचं का तुम्हाला?
व तुम्ही पाहू शकता कसला व्ह्यू आहे त्याचा.
हा,
आम्ही पण पहिल्या वेळेस पाहिलंय त्याला.
पाहिले त्यांना. ठीक आहे, खूप छान आहे मित्रांनो, मला पण खूप आवडलं आहे. मित्रांनो, पाहू शकता हे टेम्पल तुम्ही. तर आता आम्ही विजिट केलं आहे त्या ठिकाणी. हे आता आतापर्यंत कधी पाहिलं नव्हतं मी तिरुपतीमध्ये आल्यापासून, तर आता फर्स्ट टाइम पाहिलं आहे. पाहू शकता तुम्ही. तर आतमध्ये चाललो आहे दर्शनाला आम्ही, पाहू शकता तुम्ही. हे आहे कृष्ण टेम्पल. पाहू शकता हे तुम्ही. बाबा बाबा बाबा, हे पाहू शकता मित्रांनो, हे आश्चर्यचकित झालेलं आहे सगळं पाहून. हे जीवनामध्ये पहिली वेळेस असं पाहिलेलं आहे डायरेक्ट. तिथून बाहेर आलो आहे, इथं प्रसाद मिळते, तर इथून आम्ही आता प्रसाद घेतलेला आहे. हे बघा, पाहू शकता कुठे गेला आमचा प्रसाद घेऊन घेऊन. तर अशा प्रकारे इथं खाली थोडं शॉप वगैरे आहे, पाहू शकता.
पाणी पाहू शकता मित्रांनो, हे बघा आता नाईटचा व्ह्यू आहे, एवढं भारी स्ट्रक्चर आहे. तुम्ही नक्कीच विजिट करू शकता ह्याला तिरुपतीमध्ये आल्यानंतर. तिरुपती पद्मनिवासम या ठिकाणाहून हे चार किलोमीटर अंतरावर आहे, तर नक्की या. इथे बघा प्रसादाचा आहे, प्रसाद घेत आहे मित्रांनो. आम्ही प्रसाद घेतलेला आहे इथून. हे प्रसाद घेऊन असं खूप छान असा प्रसाद आहे. बघा बघा आमच्या गोरख भैया कसली गडबड आहे गोरख भैयाची, पार केले गोरख भैयानं. तर अभिषेक भैया डबल आणायला गेलेत, देत नाहीत त्यांना तरी बी गेलेत त्यांनी. हे असं खाऊ शकता. बघा हे नाईटचा व्ह्यू इथला चाकरी आहे. तर अशा प्रकारे सर्व काही पाहून आम्ही आता परत जात आहे मित्रांनो. पाहू शकता डबल हे नाईटचा व्ह्यू आहे या ठिकाणाचा. प्रकारे मित्रांनो आम्ही सर्व काही या कृष्णा टेम्पल मध्ये जाऊन आतमध्ये ते पाहिलेलं आहे. तर वरच्या साईडला जे गेल्यानंतर आम्ही मूर्ती पाहिलेली आहे, ते तुम्ही खूप सुंदर अशी मूर्ती होती मित्रांनो. त्यामध्ये राधा कृष्णांच्या गोपिका त्यांच्या बाजूच्या सर्व काही पाहायला मिळालं आहे. तर हे टेम्पल जे आहे ना मित्रांनो, पद्मनिवासम या ठिकाणापासून चार किलोमीटर अंतरावर आहे. हे म्हणजे आपलं अलिपिरी अलिपिरी मार्गाकडे जाताना जर आपण आलात ना, त्याच्या थोडेसे एक किलोमीटर अलीकडे साईडला हे टेम्पल आहे.
श्रीहरी
तर तुम्ही नक्की या ठिकाणी येऊन एक वेळेस तरी विजिट करा, खूप सुंदर आहे. आतमध्ये खूप सारे स्टॉल वगैरे आहेत, मग त्यानंतर खूप काही साहित्य आहे, भगवद्गीता वगैरे घेण्यासाठी आहे. मग आतमध्ये कपडे हे ते कृष्णांचे खूप काही असं रंगरंगोळी वस्तू असं खूप काही आतमध्ये आहे. त्यासोबत प्रसादाचा लाभ आहे. त्या तर सर्व काही ह्या व्हिडिओमध्ये आहे, तर नक्की पहा तुम्ही. आणि ह्याच प्रकारे तर माझ्या मनातून तर ह्या ठिकाणी एक वेळेस तर विजिट द्यावे तुम्ही, असं माझं मत आहे. कसं वाटलं अभिषेक तुम्हाला मग व्हिडिओ?
एकदम छान वाटलं. का तर आपण
नवीन काहीतरी पाहण्यात आलेलं आहे.
नवीन पाहण्यात आलंय, असं छान असं एकदम कलाकृती पाहायला मिळाली.
तिरुपतीला आल्यानंतर फर्स्ट टाइम पाहिलं आपण. हा, तर इकडे पाहू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे खूप छान आहे.
नंबर एक अशी कलाकृती आहे आणि त्याचबरोबर आपल्याला पाहून आनंदही मिळू शकतो.
हा
खूप खूप छान वाटतं इथं आल्यावर.
हा तर त्या ठिकाणी बसायचं पण व्यवस्था आहे. तर मित्रांनो आपण त्या ठिकाणी बसू बी शकता, असं खूप छान आहे. तर या नक्की विजिट करू शकता. Thank you for watching.